चरैवेति चरैवेति यही तो मंत्र है अपना, नहीं रुकना नहीं थकना, सतत चलना सतत चलना हा मंत्र घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यरत आहे. संघाचे यंदा शताब्दी वर्ष, त्यानिमित्ताने जिल्ह्यात 24 ठिकाणी संचलन आणि 77 ठिकाणी शस्त्रपूजन उत्सव संपन्न झाले. गणवेशधारी स्वयंसेवकांच्या शिस्तबद्ध संचलनाचे साऱ्यांनी स्वागत केले. संघाचा 100 वर्षाचा इतिहास, सामाजिक आव्हाने, समाजाची सहभागिता, संघकार्याची पद्धती आणि आवश्यकता, देशाचं जडणघडणीत संघाचे योगदान या निमित्ताने समाजासमोर मांडण्यात आले. कुटुंब प्रबोधन, स्वबोध, पर्यावरण संरक्षण, समरसता आणि नागरी शिष्टाचार या पंचपरिवर्तनाद्वारे समाज परिवर्तन करण्याची भूमिका मांडली गेली. या परिवर्तनाच्या काळात समाजाच्या व्यापक सहभागाकरिता आवाहन केले गेले. संघाच्या वर्षभरातील समाजाभिमुख कार्यक्रमातील एक भाग म्हणजे विजयादशमी उत्सव आणि संचलन. संघ शताब्दीनिमित्त सांगली जिल्ह्यात 101 कार्यक्रम झाले. शहरी भागातील सर्व 7 नगरे आणि ग्रामीण भागातील सर्व 71 मंडलस्थानी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व संचलनात संघाचा घोष आकर्षणाचा विषय ठरला. दंडधारी स्वयंसेवक, मध्यभागी भगवा ध्वज, त्यापाठोपाठ संघ घोष आणि स्वयंसेवक असे संचलन होते. शहरात ठिकठिकाणी संचलनाचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. शिस्तबद्ध संचलनाचे सर्वत्र कौतुक झाले. कोजागरी पौर्णिमेपूर्वी उर्वरित सर्व उत्सव आणि संचलन होणार आहेत. संचलनासाठी सर्व स्तरावरील मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सांगलीतील संचलनात 270 घोषवादक, 4072 स्वयंसेवकांचा सहभाग होता. जिल्हा संघचालक सुधीर चापोरकर, जिल्हा कार्यवाह नितीन देशमाने, शहर संघचालक डॉक्टर प्रियदर्शन चितळे, विभाग सहसंचालक भगतरामजी छाबडा, विभाग कार्यवाह विजयराव जोशी, विभाग सहकार्यवाह संजय भागवत यांनी संचलनाची पाहणी केली. राजकारणासह विविध क्षेत्रातील स्वयंसेवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.